महाशिवरात्र स्पेशल आज काहीतरी वेगळं म्हणून मी रताळ्याचे मेंदू वडे करणार आहे. बाहेरून छान अशी कुरकुरीत आणि आतून अगदी मऊसर असे खूप चवीला छान लागतात आणि सोबत नारळाचं दूध अशी ही खूप छान अप्रतिम अशी डिश तयार करणार आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. असे खूप छान असे कुरकुरीत असे मेंदूवडे होतात आणि वरून कुरकुरीत आणि आतून असे मऊसर अशी खूप छान टेस्ट लागते ह्या मेंदूवड्यांना. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही जर उपवासाला तोच तोच नाश्ता करून जर कंटाळा आला असेल तर आज मी महाशिवरात्र स्पेशल रताळ्याचे मेंदूवडे तयार करणार आहे. आणि हे मेंदूवडे दोन प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. आज मी गूळ घालून तयार केलेले आहेत, पण तुम्ही त्याच्यामध्ये मिरची घालून तिखट सुद्धा करू शकता. असे दोन प्रकारच्या रेसिपी तयार होतात ह्या. पण आता मी इथे एकच प्रकार दाखवलेला आहे. आणि हे छान असे कुरकुरीत मेंदूवडे होतात, वरून कुरकुरीत आणि आतून मऊसर. आणि त्याच्यासोबत आपण मेंदूवड्यांना सांबार करतो तसं मी नारळाचं दूध तयार केलेलं आहे. लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल ही रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 4 रताळी घेतलेली आहेत आणि ही रताळी जास्त मोठी पण नाहीत आणि एकदम छोटी पण नाहीत, मीडियम साईजची घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि रताळी एकदम फ्रेशसुद्धा आहेत. आणि एक बाऊल साबुदाणे घेतलेले आहेत. आता रताळी उकडून घेणार आहे आणि साबुदाणे आहेत ते भाजून घेणार आहे पहिल्यांदा. आता इथे कढई घेतलेली आहे, ह्या कढईमध्ये साबुदाणे आहेत ते भाजून घेणार आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आणि स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत साबुदाणे. साबुदाणे भाजतात तोपर्यंत मी एका साईडला ही रताळी आहे ती उकडून घेणार आहे. रताळीचे दोन दोन काप केलेले आहेत छोटे आणि उकडून घ्यायचे आहेत. मीठ वगैरे घालणार नाही, झाकण ठेवून देणार आहे. आणि उपवासाच्या दिवशी तुम्हाला घाई असेल तर ही साबुदाणे अगोदर भाजून हे मिक्सरला बारीक करून ठेवलेत तरी चालेल. आता साबुदाणे आहेत ते भाजून झालेले आहेत. साबुदाणे भाजताना त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे नाहीत, फक्त छान असे कुरकुरीत झाले पाहिजे, असे कडक आणि त्याच्यामध्ये जो ओलावा असतो तो निघून गेला पाहिजे. तेवढा झाल्यानंतर मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे साबुदाणे भाजून झालेले आहेत. थंड झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक त्याची पावडर करून घ्यायची आहे.
आता रताळी सुद्धा बॉईल झालेली आहेत, छान अशी उकडून झालेली आहेत. रताळी एकदम जास्त उकडून घ्यायची नाही, कारण का जास्त जर रताळी उकडली तर मग त्याची ओरिजिनल चव असते ती निघून जाते, त्याची एवढी चव लागत नाही जास्त जर उकडली गेली तर. आणि जर तुमची रताळी जर जास्त उकडली गेली कामाच्या घाईत जर, तर लगेचच तुम्ही पाणी गाळून घ्यायचं रताळीमधलं आणि फॅन खाली अशी थंड करून घ्यायची आहेत, म्हणजे जी त्याची तयार होण्याची प्रक्रिया आहे ती तिथे थांबते आणि मग एवढी उकडली जाणार नाही. आता फक्त अशी मऊसर झालेली आहेत. मी आता गॅस बंद करून घेते आणि थंड झाल्यानंतर ती पूर्ण पूर्ण तयार होतात. रताळी जर उकडताना तुम्हाला जर उपवासाच्या दिवशी नको हवी असतील तर थोडीशी हळद घालायची ह्याच्यामध्ये, मग छान असं रंगसुद्धा छान येतो रताळ्याला आणि थोडी चव लागते हळदीची. आता साबुदाणे आहेत ते मिक्सरला एकदम बारीक केलेले आहेत, पण अतिशय एकदम बारीक होत नाही, थोडंसं हाताला थोडंसं असं रवाळ लागतं, एवढं बारीक असं करून घ्यायचं आहे. आता इथे एक बाऊल साबुदाणे बारीक करून घेतलेले आहेत. तर रताळ्याचं बारीक मॅश करून घेतलेलं आहे. रताळं जवळजवळ पाऊण बाऊल आहे, ह्याचं प्रमाण आहे हे. आणि इथे ह्या मेजरने 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि 3 चमच बारीक गूळ घेतलेला आणि 3 चमच पाणी घेतलेलं आहे. हे गूळ आहे ते पहिल्यांदा विरघळून घेणार आहे. आता ही रेसिपी आहे ती पटकन होते. जर काही आदल्या दिवशी जर तुम्ही तयारी केली, ते साबुदाणे आहेत ते भाजून तुम्ही बारीक करून ठेवलं त्याची, तर पटकन होईल ही रेसिपी. किंवा शेंगदाण्याचं कूटसुद्धा अगोदर करू शकता तुम्ही. आता हे आहे सगळं ते मिश्रण मिक्स करून घेणार आहे. तर हे साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये रताळी टाकून घ्यायची आणि 2 चमच शेंगदाण्याचं कूट. आणि आता मी इथे गोड करणार आहे गूळ घालून. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर गुळाच्या ऐवजी फक्त मिरची घालायची, तिखटसुद्धा तुम्ही करू शकता. चवीनुसार मीठ थोडंसंच घ्यायचं आहे. आपण कोणताही पदार्थ तळतो तेव्हा मिठाचं प्रमाण कमीच घ्यायचं असतं, म्हणून चवीनुसार थोडंसं मीठ घेतलेलं आहे. आणि हे गुळाचं पाणी आहे ते घालून घ्यायचं. आणि गुळाचं प्रमाण तुम्हाला जास्त गोड कमी गोड हवं असेल त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि हे कालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आहे ते एकदम मऊसर कालून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पुन्हा थोडंसं पाणी घ्यायचं आहे. आणि पाणी एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं हे सगळं मिश्रणाचा अंदाज घेऊन पाणी घालायचं आहे.
आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. असं मऊसर करून घ्यायचं. मला हे अर्धा बाऊल पाणी लागलेलं आहे ह्या मिश्रणाला ह्या प्रमाणानुसार. आणि 3 चमच गुळाचं प्रमाण बरोबर झालेलं आहे, एकदम परफेक्ट. रताळी गोड असतात, जर रताळी गोड नसतील तर गूळ जास्त घालायचं, मग 4 चमच प्रमाण येईल ह्याच्यामध्ये. असं एकदम तुम्हाला कळत असेल मऊसर झालेलं आहे पीठ, तोपर्यंत थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आणि कालवून घ्यायचं आहे. आता मी नारळाचं दूध तयार करणार आहे. जसे आपण मेंदू वडे करतो डाळीचे वगैरे, तेव्हा सांबार तयार करतो त्याच्यासोबत खाण्यासाठी, तर आज मी ह्या मेंदू वड्यांसोबत खाण्यासाठी नारळाचं दूध तयार करून घेणार आहे. आता इथे नारळाचं दूध तयार करण्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा वाटी मोठं बाऊल आहे, तर इथे अर्धा वाटी हे ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. पहिल्यांदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं, नंतर मग गाळणीने दूध काढून घ्यायचं आहे. आता खोबरं आहे ते मिक्सरला बारीक केलेलं आहे. मिक्सरला बारीक करताना जास्त पाणी एकदम घ्यायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण का हे दूध आहे ते घट्ट व्हायला पाहिजे म्हणून. आणि गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता इथे नारळाचं दूध हे काढून झालेलं आहे, एकदम असं घट्टसर आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमच गूळ घालून घेणार आहे. आणि जर तुम्ही उपवासाला जर हे बनवत नसाल, इतर वेळेला जर हे नारळाचं दूध तयार करत असाल तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि वेलची पावडर, थोडीशी जायफळ पावडर हे टाकलं आणि थोडे फ्रीजमध्ये ठेवलं तर खूप छान लागते चवीला हे नारळाचं दूध, मुलांना खूप छान आवडतं. आणि आता हा जो चोथा आहे तो गाळून जो झालेला आहे तो वेस्टेज न घालवता त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून आणि मिरची घालून ह्याची चटणी तयार करू शकता तुम्ही. आणि ह्या नारळाच्या दुधामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं, थोडीशी मिठाची वेगळी टेस्ट. असं खूप छान पौष्टिक असं नारळाचं दूध तयार झालेलं आहे. जर उपवासाच्या दिवशी घाई असेल तर हे खोबरं आहे, ओलं खोबरं, ते अगोदर आदल्या दिवशी किसून ठेवलं फ्रीजमध्ये तरी चालेल, पटकन तयार होईल. आता मी वडे आहेत ते तळून घेते. आता इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये वडे सोडून घेणार आहे. जर तुम्हाला तेलाऐवजी साजूक तुपामध्ये तळले तरी चालेल. हे पीठ आहे वड्यांचं, ते पुन्हा थोडंसं असं मळून घ्यायचं, त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि मळून मळून घ्यायचं आहे, एकदम ती सॉफ्ट करायचं आहे.
पाणी लावून मी हे पीठ आहे ते एकदम मळून घेतलेलं आहे आणि असं थोडंसं गोळा घ्यायचा, पण जसे मेंदू वडे करतो तसे, जास्त पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, गोल आकार द्यायचा आहे. तर असा आकार दिलेला आहे. आणि तेल आहे ते गरम झालेलं आहे. तेलामध्ये हळू सोडून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. आणि हे मेंदू वडे तळताना गॅसचा फ्लेम स्लोच करायचा आहे. स्लो फ्लेमवर सावकाश तळून घ्यायचे आहेत. छान असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून असे मऊसर लागतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता उलट करून घेणार आहे. आता दुसरा मेंदूवडा मी टाकून घेणार आहे आणि पेनाने जर होल केला तर छान असा होल पडतो. फक्त लक्षात ठेवा, जेव्हा जाडसर एकदम टाकायचे नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम साईजचेच केलेले आहेत. हे मेंदूवडे आहे ते 2-3 वेळा उलट सुलट करून घ्यायचं, पण पहिल्यांदा जेव्हा तुम्ही कढईमध्ये टाकता तेव्हा लगेच उलट करायचं नाही, कारण का ते कढईला चिकटलेले असतात, साबुदाणे थोडे चिकटच असतात, त्याच्यामुळे पहिले खालून तयार झाल्यानंतर मग आपोआप उलट होतात ते, मग एवढा त्रास होत नाही उलट करताना. आणि छान असे फुगलेले सुद्धा आहेत मेंदूवडे, मस्त लागतात. मेंदूवडा आहे तो तयार झालेला आहे, असं छान फुगलेला आहे आणि असं कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. टिश्यू पेपरवर मी काढून घेते आणि सगळे मेंदूवडे आहेत ते तळून घेणार आहे. खूप चविष्ट असे रताळ्याचे मेंदूवडे तयार झालेले आहेत आणि सोबत नारळाचं दूध, ही खूप छान लागते चवीला रेसिपी. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.